Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब यांच्या आदेशानुसार राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार साहेबांनी सोलापूरकरांना केले आवाहन. येत्या 11 ऑक्टोबरला बीजेपी सरकारने उत्तर प्रदेशमध्ये शेतकऱ्यावर केलेले अन्याय त्यांच्याबद्दल पूर्ण सोलापूर सर्व पक्ष नेते मिळून महाराष्ट्र बंद ठेवा असे म्हणाले.
नाही, दरवाढीची साधनं ही ट्रकमधले त्या ट्रकमधलं भाजीपाला जातो, लोकांना लागणाऱ्या वस्तूची महागाई वाहतूक त्याची महागाई होते आणि शेवटी किंमत वाढ होते आणि त्याची झळ ही सामान्य माणसाला होत असते. आजचं सरकार जे भाजपचं आहे त्याची आर्थिक नीती अशी की महागाईला निमंत्रण देण्याच्या मुद्द्याची ही नीती आहे आणि त्यामुळे सामान्य माणसाला संसार करणं अवघड झालं आहे आणि त्याचं पूर्ण जबाबदारी आजच्या भाजप सरकारच्या आहे. आणि त्यासाठी अशांच्याबद्दल एक जनमानस तयार करण्याची जबाबदारी ही विरोधी पक्षाला घ्यायला पाहिजे. आणि आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता सामान्य लोकांच्या हिताची जपणूक करण्याच्यासाठी वेळ प्रसंगी रस्त्यात सुद्धा उतरायचं राहणार नाही ही मनस्थिती घेऊन आपल्याला त्या ठिकाणी काम करावं लागेल. हा देश शेती प्रधान आहे. आज 60% लोक शेती करतात. आज सोलापूर जिल्हा एकेकाळचा औद्योगिक शहर आहे, पण ती शेती इथं राहिली नाही. पण जिल्हा हा शेतीच्या क्षेत्रातला अग्रभागी जिल्हा आहे. देशातले अनेक जिल्हे, अनेक राज्य ही शेती उत्पादनात आघाडीवर आहे आणि शेतकऱ्याला दोन पैसे देऊन एक देशातल्या बहुसंख्य लोकांचं जीवन आज बदलण्याच्या बद्दलची खबरदारी घेत आहे. पण आज ज्यांच्या हातामध्ये देशाची सत्ता आहे त्यांची शेतकरी आणि शेती व्यवसायाच्या बद्दलची भूमिका काय? त्यांना शेतकऱ्याची आस्था नाही. आपण परवा वाचलं की काही प्रश्नाच्यासाठी उत्तर प्रदेशमध्ये लखीमपूरला लोक रस्त्यावर आले. कोण आले रस्त्यावर? शेतकरी रस्त्यावर आले. कशासाठी आले? ते आमच्या प्रश्नाकडे तिकडचं उत्तर प्रदेशचं भाजपचं सरकार दुर्लक्ष करतं आणि म्हणून त्याबद्दलची नापसंती व्यक्त करण्याच्यासाठी, दुर्लक्ष करण्याच्यासाठी त्या ठिकाणी आले.
निदर्शन करण्यासाठी, शांततेच्या मार्गाने निदर्शन करण्यासाठी त्या ठिकाणी शेतकरी आल्याच्या नंतर भाजपचे नेते त्या रस्त्याने जात असताना त्या शेतकऱ्यांच्या अंगावर त्यांनी गाड्या घातल्या आणि 8 लोक मृत्युमुखी पडले. सुप्रीम कोर्टाने परवा नोटीस काढली त्या सरकारला की जे लोक मृत्युमुखी पडले त्याच्यामध्ये एक पत्रकार होता, त्याच्यामध्ये 2 सामान्य लोक होते आणि 5 ते 6 शेतकरी होते. त्या सगळ्यांची माहिती आता सुप्रीम कोर्टाने मागवली, पण तुमच्या हातामध्ये सत्ता लोकांनी दिली ती या सगळ्या लोकांचं भलं करण्यासाठी दिली, याचं विस्मरण भाजप सरकारला पडलं आणि त्या भाजप सरकारने त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या अंगावर गाड्या घालून त्यांची एक प्रकारे हत्या करण्याच्या संबंधीचं पाप त्या ठिकाणी केलं. आणि त्यामुळं साहजिकच याचा एक संताप सर्व देशामध्ये आहे. मी सोलापूर शहराच्या तुम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना आवाहन करतो की महाराष्ट्रातल्या भाजप सोडून सगळ्या पक्षांनी निर्णय हा घेतला की शेतकऱ्यांची हत्या करण्याचा निर्णय घेणाऱ्या भाजप सरकारचा निषेध करण्याच्यासाठी उद्याच्या 11 तारखेला सर्व महाराष्ट्र आपल्याला बंद ठेवायचा आहे. सोलापूर शहर सुद्धा आपल्याला बंद ठेवायचं आणि भाजप सरकारचा हा त्या ठिकाणी निषेध करायचा आहे. माझी विनंती तुम्हा सगळ्यांना आहे, तुम्ही सगळ्यांनी शांततेच्या मार्गाने कुठेही कायदा हातात न घेता, कुठेही विपरीत प्रकार होणार नाही याची काळजी घेऊन, कुठेही पोलीस यंत्रणेशी आपला संघर्ष येणार नाही याची खबरदारी घेऊन शांततेनं शहर बंद करण्याच्या कामामध्ये तुम्ही लोकांनी रस्त्यावरची भूमिका घेतली पाहिजे. आणि सर्व महाराष्ट्राला कळूया की हुतात्म्यांचं इतिहास असलेले हे शहर आज उत्तर प्रदेशच्या शेतकऱ्यांना हुतात्मा बनवायचं काम आज जर कुणी करत असेल तर त्याबद्दलची आपली निषेधाची भावना अत्यंत शांततेने व्यक्त करण्याकरता सर्व महाराष्ट्रामध्ये सोलापूर अग्रभागी आहे या प्रकारची स्थिती ही आपल्या सगळ्यांना निर्माण करायची. अनेक प्रश्न आपल्या पुढे आहेत. आज आपल्याला महानगरपालिकेच्या निवडणुकीची चर्चा या ठिकाणी झाली. निवडणुका आल्या, त्याच्यात लक्ष घालावं लागेल. यापूर्वीच्या निवडणुकीत आपण हवं तसे लक्ष दिले नाही, त्याचा परिणाम कधी नाही की या शहराच्या महानगरपालिका एका अशा विचाराच्या लोकांच्या हातामध्ये गेली की त्याचा परिणाम एकंदर सोलापूर शहराच्या विकासावर विपरीत झाला. आणि मग हे चित्र बदलायचं असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांनी याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे. आमचे सगळे जे नेते लोक शहरातले, त्यांची माझी आज बैठक झाली. भाजप सोडून इतर पक्षांची आपल्याला एकजूट करता आली तर ती एकजूट करण्याचा आपला प्रयत्न राहील. ती एकजूट झाली तर आपण एकत्र निवडणुकीला सामोरं जाऊ, पण ती एकजूट ही सन्मानाने झाली पाहिजे. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याचा सन्मान झाला पाहिजे. पण तिचा सन्मान नसेल तर आपण स्वतंत्र सुद्धा निवडणूक लढू, त्याच्यात माझ्या मनामध्ये शंका नाही. आणि ती तयारी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.